हाय, हॅलो, नमस्ते, मी संध्या. स्वागत आहे तुमचं मैत्रिणींनो माझ्या चॅनलवरती. आज आपण इथे one tuks ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. पेपर कटिंग बघायची आहे आपल्याला. त्यासाठी इथे मी एक पेपर घेतला आहे आणि त्याची पूर्ण उंची टाकून घेत आहे. पूर्ण उंची इथे माझी तेरा इंच आलेली आहे. तुमची जे काही पूर्ण उंची असेल ते तुम्हाला टाकायची आहे आणि त्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. मी इथे एक इंच प्लस करून तेरा इंच पूर्ण उंचीचं माप घेतलं आहे. आता आपल्याला फोल्डेडची साईड आहे ना आपली, त्या साईडने आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डरचं माप इथे माझं पाच इंच आलेलं आहे, मी पाच इंच टाकले आहे. त्यानंतर मुंढा टाकायचा आहे आपल्याला. मुंढ्याचं मापसुद्धा पाच इंचच घेतलेलं आहे. हे दोन्ही पॉईंट्स आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. छातीचं माप इथे माझं आठ इंच आलेलं आहे. इथे आठ इंचावरती आपण एक मार्किंग करू घे घेऊयात. त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण इथे दोन्ही पॉईंट जोडून घेऊयात. आता आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. इथे मी कमरेचं माप सात इंच घेतलेलं आहे. तुमचं जे काही असेल ते घ्यायचं आहे आणि एक इंच आपल्याला पाठीमागील टक्ससाठी घ्यायचं आहे. दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आहे. दोन्ही शिलाई मार्जिनला शिलाई मार्जिन जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही आपली फिटिंगची शिलाई अस फिटिंगचे मार्किंग असतील ते सुद्धा जोडायचं आहे. इथून मी गळा रुंदी टाकलेली आहे. गळा रुंदी इथे मी दोन इंच घेतलेली आहे. त्यानंतर गळा पाठीमागचा आठ इंच घेतलेला आहे. साडेसात इंच तयार होता, त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायचा आहे. तुम्हाला सुद्धा जे काही तुमचा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचा आहे. आपला शोल्डरमध्ये थोडासा जोडण्यात जाईल, त्यामुळे आपल्याला इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो गळा. मुंढ्याला आकार द्यायचा आहे. पाठीमागचा मुंढा दीड इंचावरती आणि समोरचा मुंढा एक इंचावरती द्यायचा असतो. इथे मी पाठीमागचा मुंढ्याला दीड इंचावरती असे पॉईंट काढून दोन्ही मुंढे मी इथे आखून घेत आहे. दोन्ही मुंढे मार्किंग झालेले आहे. आता आपण इथे पाठीमागचा पॅटर्न कट करून घेऊयात. इथे माझा पाठीमागच्या भागाला tuks द्यायचा राहिलेला आहे. तुम्ही सुद्धा पाठीमागच्या भागाला इथे tuks देऊन घ्या. रुंदीमध्ये चार इंच घ्यायचा आहे tuks आणि लांबीमध्ये सुद्धा चार इंच घ्यायचा आहे. समोरचा गळा कट करून घेऊयात.
आता मी समोरचा पॅटर्न कट करणार आहे. त्यासाठी मी पूर्ण लांबी तेरा इंच घेतलेली आहे. एक इंच ॲड आहे याच्यामध्ये. तुम्हाला जे काही तुमची लांबी असेल त्यामध्ये एक इंच प्लस करून घ्यायचे आहे. आता मी इथे शोल्डरचं माप टाकत आहे. गळा रुंदी दोन इंच आणि शोल्डर पट्टी तीन इंचाची आहे. त्यानंतर मुंडा घेत आहे. मुंडा इथे माझा पाच इंच आहे. जे पाठीमागचा आहे तेच इथे मी घेतलेलं आहे. आपल्याला इथे छातीचं माप घ्यायचं आहे. छातीचं माप बत्तीस इंच आहे. त्याचा आठ एक सॉरी चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे आठ इंच. त्यानंतर हे समोर दीड इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे. हे पॉईंट्स आपल्याला जुळवून घ्यायचे आहेत. आता मुंढ्याला आकार टाकूयात. मुंड्याला आकार इथे मी एक इंचावरती दिलेला आहे. त्यानंतर गळा लांबी टाकून घेत आहे मी. गळा लांबी इथे माझी साडेपाच इंच आलेली आहे. पाच इंच तयार होती, त्यामध्ये अर्धा इंच शिलाईसाठी घेतलेला आहे. आता आपण क्रॉसपट्टीचं मार्क करूयात. क्रॉसपट्टी तीन इंचाची आहे. ह्या साईडने दोन इंच घ्यायची आहे. इथे आपल्याला अशी स्ट्रेट लाईन ओढायची आहे आणि अर्धा इंच वरून आपल्याला आकार द्यायचा आहे. आपली क्रॉसपट्टी इथे निघाली आहे. आता आपण साडेतीन इंचावरती एक मार्क करूयात आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घेऊन आपण tuks चं मार्किंग करूयात. tuks ची उंची दोन इंच घ्यायची आहे आणि हे तिन्ही पॉईंट्स आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण हे पूर्ण पॅटर्न कट करून घेऊयात. तुमच्या काही जर अडचणी असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जे काही मैत्रिणी नवीन जुळल्या असतील त्यांनीसुद्धा ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि पाठीमागचे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत, जेणेकरून पूर्ण कटिंग तुमच्या लक्षात येईल. आता इथे बाहीची कटिंग करायची आहे, त्यासाठी आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. अशा पद्धतीने जिथं शिलाई मार्जिन आहे तिथपर्यंत मुंडा मोजायचा आहे. सात इंच मुंडा आलेला आहे माझा. इथे मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. तिथून आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. तुमची बाही लांबी जे काय असेल त्यामध्ये तुम्हाला एक इंच प्लस करून घ्यायचं आहे. इथे मी साडेसहा इंचावरती खूण केलेला आहे. दोन्ही पॉईंट्स आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि इथून आपल्याला बाहीला आता डाऊन करायचं आहे दोन इंचावरती. त्यानंतर आपल्याला खालचा दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर साडेपाच इंच, त्यानंतर दीड इंच शिलाईसाठी घ्यायचा आहे. तिरकस असं अशी आपल्याला एक खूण करायची आहे सात इंचावरती. जे काही मुंडा आपण मोजला होता तो आपल्याला तिरकस टाकायचा आहे. त्यातून समोर दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. वरच्या साईडने आपल्याला एक इंच घेऊन हे दोन्ही पॉईंट्स अगोदर आपल्याला जोडायचे आहेत मार्जिनचे. त्यानंतर खालचा दंडघेराला हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत.
आता इथे तिरकस एक लाईन ओढूयात. त्यानंतर आपल्याला इथे बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हळूवारपणे बाहीला आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला बाहीचा व्हिडिओ आणि डिटेलमध्ये बघायचा असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तुमच्यासाठी व्हिडिओ बन बनवेल. आपल्याला समोरच्या मुंढ्याचा सुद्धा आकार द्यायचा आहे. हा पा खालचा आकार आपल्याला समोरच्या मुंढ्याला जोडायचा असतो. त्यासाठी आपल्याला इथे बाही कट करून दोन्ही साईडला आपल्याला क्रॉस अशा खुणा करायच्या आहेत. हा भाग आपल्याला समोरच्या भागावर जोडायचा आहे, त्यासाठी दोन खुणा करायचा आहे. चला तर मग व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचा मनपूर्वक आभार आणि असेच व्हिडिओ माझे बघत राहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.